नमस्कार मित्रांनो, पारू एकोणावीस ऑगस्ट भागामध्ये दामिनी हसत म्हणते, चल आता पारू चालून दाखव. प्रिया म्हणते, पारू हिल्स घाल आणि चालून दाखव. आता पारू हिल्स घालते आणि मस्त चालते. हे बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. पारू म्हणते, मी किती हिल्स घातले आणि मॉडर्न कपडे घातले तरी मी पहिलीच पारू आहे जी गावाकडून परकर पोलक्यात आलेली. मी काहीच नव्हते, इथे आले आणि ब्रँड अँबॅसिडर झाले. मी मनामध्ये कधीच विचार केला नव्हता. इथे येऊन मला फक्त माझ्या दिव्याची सेवा करायची होती. आता पारू एवढी छान बोलते. दामिनी म्हणते, दिशा गेला तुझा नंबर. दिशा म्हणते, एक मिनिट, पारू एक सर्वंट आहे आणि हे सगळे सर्वंट तिलाच मार्क्स देणार, त्यामुळे यांचे मार्क्स इथे धरल्या जाणार नाही. प्रिया आणि प्रीतम तिलाच मार्क्स देणार, त्यामुळे त्यांचे पण मार्क्स धरल्या जाणार नाही. इथे फक्त सासू मॉम, सासरे डॅड आणि दामिनी आंटी यांचेच मार्क्स धरल्या जाणार. आदित्य म्हणतो, प्रिया चल सगळ्यांचे मार्क्स गोळा कर. आता प्रिया सगळे कार्ड गोळा करते आणि दिशाचे मार्क्स लिहिते, पारूचे पण मार्क्स लिहिते, पण म्हणते श्रीकांत सरांनी पारूला मार्क्स दिलेच नाही. आईला म्हणते, श्रीकांत तू असं का केलंस? श्रीकांत म्हणतो, अगं दिला ना शून्य. दिशा हसत म्हणते, आदित्य चल आता अनाऊन्स कर, किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अँबॅसिडर मीच आहे. श्रीकांत म्हणतो, एक मिनटं दिशा, ह्या शून्याची किंमत मी आणि फक्त आईला जाणतो. हा शून्य आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा आहे. आता दिशा आणि दामिनी डोळेवर करतात. श्रीकांत उठतो आणि म्हणतो, प्रिया जरा पेन देतेस का? पारूला चौदा मार्क्स असतात. तर म्हणतो, दामिनी हे किती मार्क्स आहे? तीन ती चौदा. आता श्रीकांत त्यापुढे शून्य मांडतो. दामिनी म्हणते, एकशे चाळीस. दिशा तू हारली, पारू जिंकली. श्रीकांत म्हणतो, आता कळली ना शून्याची किंमत? दिशा बोलायला लागते. आईला म्हणते, दिशा शांत बसायचं. आणि तुला काय वाटलं गं, तू जे पारूसोबत केलं ते मला माहिती नाही? मीच आधी त्याला मीटिंगमधून पाठवलं होतं. श्रीकांत म्हणतो, आईल्या तुला काय म्हणायचं? ती म्हणते, ह्या दिशाने मला वेगळे फोटो पाठवले आणि पारूला तोकडे कपडे घातले. आता झालेला प्रकार ती सगळ्यांना सांगते आणि म्हणते, ह्या सगळ्यांवर आरोप केलेस तू, हे तुला मार्क्स देणार नाही. चला सगळ्यांनी मार्क्स दाखवा. आता सगळे सर्वंट दाखवतात तर त्यांनी दिशाला दहापैकी दहा दिलेले असतात आणि पारूला कुणी दोन तर कुणी तीन. आईला म्हणते, मारुती तू किती दिले? तो दाखवतो तर दिशाला दहापैकी दहा असतात आणि पारूला झिरो. आईला म्हणते, मारुती तू असं का केलंस? मारुती म्हणतो, दिशा मॅडम आमच्या होणाऱ्या मालकीण आहेत, त्यामुळे आम्ही गद्दारी कशी करणार? आईला म्हणते, बघितलंच दिशा, पारूच्या बाबांनीसुद्धा तिला मार्क्स दिले नाही. आता एक काम करायचं, बॅग भरायची आणि तुझ्या घरी निघायचं. दिशा म्हणते, सासू मॉम तुम्ही अहिल्या किर्लोस्कर आहे, सगळ्यांचं बोलणं ऐकता, मग माझं नाही ऐकणार? आणि म्हणते, सगळीकडं पारू, किचनमध्ये कुणी ठरवायचं तर पारू, सासरे डॅडला औषध कुणी द्यायचे तर पारू, आरतीचं ताट कुणी तयार करायचं तर पारू, कंपनीमध्ये पण पारू. साधी एक सर्वंट तिला किती डोक्यावर बसून ठेवलं. आणि आदित्य त्यांनी तर माझी लायकीच काढली. मला सांगा सासू मॉम, घरच्या माणसाला सोडून तुम्ही एवढं सर्वंटला महत्त्व का देताय? मला ह्या सगळ्याची नाही सवय. आणि सासू मॉम तुम्ही पण चुकल्या. त्या दिवशी प्रीतमने तुम्हाला माझे फोटो दाखवले, तुम्ही काय केलं? हसलात. त्या दिवशी मला कसं वाटलं असेल याचा विचार केला का? आणि मग मी ठरवलं मी पारूची लायकी दाखवून देणार. हे सगळे साधे सर्वंट यांना काय एवढं महत्त्व द्यायचं? आता दिशा एवढं काय बोलते की अहिल्याला खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.